मनसे अध्यक्ष raj thackeray सध्या चिरंजीव amit thackeray यांच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहेत. राज यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यासह काँग्रेस, भाजपामधील अनेक दिग्गजांना लग्नाचं निमंत्रण दिलं आहे. काही दिवसांपूर्वीच राज shiv sena पक्षप्रमुख uddhav thackeray यांना लग्नाची पत्रिका देण्यासाठी मातोश्रीवर गेले होते. मात्र या लग्नासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा अध्यक्ष अमित शहांना निमंत्रण देण्यात येणार नसल्याची माहिती मिळते आहे. येत्या 27 जानेवारीला amit thackeray विवाहबंधनात अडकणार आहेत. मिताली बोरुडेसोबत यांचा विवाह होणार आहे. या सोहळ्यासाठी राज यांनी अनेक राजकीय नेत्यांना निमंत्रण दिलं आहे. याशिवाय उद्योग आणि चित्रपट विश्वातील अनेकांना raj thackeray निमंत्रित करणार आहेत. उद्धव ठाकरेंसह sharad pawar आणि राज्यातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांना राज यांनी लग्नाचं निमंत्रण दिलं आहे. तर राज ठाकरेंच्या सचिवांकडून दिल्लीतील अनेक नेत्यांना निमंत्रण देण्यात आली. त्यासाठी राज यांचे दोन सचिव 6 जानेवारीला दिल्लीला रवाना झाले. त्यांनी 2 दिवसांमध्ये अनेक बड्या नेत्यांना निमंत्रणं दिली. मात्र त्यात मोदी आणि शहा यांचा समावेश नव्हता. राज यांच्या सचिवांनी दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, UPAच्या अध्यक्षा सोनिया गांधी, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, भाजपातील अनेक नेते आणि मंत्री खासदारांना निमंत्रणं दिली. याआधी नाशिक दौऱ्यावरून राज यांनी मोदींना लग्नाला आमंत्रित करणार नसल्याचे संकेत दिले होते. अमित ठाकरेंच्या लग्नाला मोदींना बोलवणार का, असा प्रश्न पत्रकारांनी राज यांना विचारला होता. त्यावर त्यांचा लग्न व्यवस्थेवर विश्वास आहे का, असा प्रतिप्रश्न राज यांनी केला होता. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.